धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णाने राजा युधिष्ठिराला हे व्रत सांगितले होते. हे जया एकादशीचे व्रत केल्याने मागील जन्मातील पापांपासून मुक्ती मिळते आणि मानसिक शांती मिळते असे मानले जाते. जया एकादशीच्या दिवशी पूजेसोबतच काही उपाय करणे देखील फलदायी मानले जाते. जया एकादशीचे उपाय. जया एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूसह देवी लक्ष्मीची पूजा करावी, यामुळे जीवनात प्रगती होते. जया एकादशी व्रताच्या दिवशी सकाळी स्नान करून तुपाचा दिवा लावून भगवान विष्णूचे आवाहन करावे. यामुळे भगवान विष्णू लवकर प्रसन्न होतात आणि घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. या दिवशी जगाचे पालनहार श्री विष्णूला प्रसन्न करण्यासाठी पिवळे वस्त्र, पिवळी फुले, पिवळे हार, मिठाई आणि फळे इत्यादी अर्पण करा. त्यानंतर गाईला चारा खाऊ घाला आणि गरजूंना काहीतरी दान करा. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू वास करतात असे मानले जाते, त्यामुळे या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. जया एकादशीच्या दिवशी मंदिरात असलेल्या पिंपळाच्या झाडाला जलार्पण करून देसी तुपाचा दिवा लावावा. एकादशीच्या दिवशी तामसिक अन्न खाऊ नये, तसेच या दिवशी भात खाणे टाळावे. या दिवशी एकच प्रकारचा आहार घ्या आणि तो फलाहार असावा. एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि ओम वासुदेवाय नमः या मंत्राचा उच्चार करीत अकरा प्रदक्षिणा घालाव्यात. या उपायाने घरामध्ये सुख समृद्धी कायम राहील, तसेच घरावर कोणतेही संकट येणार नाही. एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून एखाद्या पवित्र नदीमध्ये स्नान केल्यास जीवनातील सर्व सुख प्राप्त होतात. त्यानंतर विधिपूर्वक गायत्री मंत्राचा जप करावा. स्त्रियांसाठी हे स्नान त्यांच्या पतीला दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्य देणारे आहे. एकादशीला प्रभू विष्णूंना केशर कालवलेल्या दुधाने अभिषेक करावे, याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून एखाद्या पवित्र नदीमध्ये स्नान केल्यानंतर गायत्री मंत्राचा जप करावा. धनवृद्धीसाठी विष्णू मंदिरात खीर किंवा पांढऱ्या मिठाईचे नैवेद्य दाखवावे. नैवेद्यात तुळस असावी, याने विष्णू प्रसन्न होतात. या दिवशी विष्णू मंदिरात नारळ आणि बदाम अर्पित करावे, याने कामातील अडथळे दूर होतील. या दिवशी पिवळे कपडे, पिवळे फळं आणि पिवळं धान्य विष्णूंना अर्पित करून या वस्तू गरजू लोकांना वाटाव्या, याने देवाची कृपा होते. एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि ओम वासुदेवाय नमः या मंत्राचा उच्चार करत अकरा प्रदक्षिणा घालाव्या. असे केल्याने घरामध्ये सुखशांती राहते आणि संकट टळतात. या दिवशी दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी भरून भगवान श्री विष्णूचा अभिषेक करावा. असे केल्याने धनवृद्धीचा आशीर्वाद प्राप्त होतो. कर्जापासून मुक्तीसाठी या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी घालावे आणि संध्याकाळी झाडाखाली दिवा लावावा. पिंपळाच्या झाडात प्रभू विष्णूंचा वास असतो असे मानले जाते.
एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करताना काही पैसे फोटोसमोर ठेवावे. पूजेनंतर पैसे आपल्या पर्समध्ये ठेवावे, याने धनलाभ होण्याची शक्यता असते. एकादशीच्या दिवशी श्री विष्णूला पंचामृतानं अभिषेक करा. यामुळे तुमच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या अडचणी दूर होतील, तुम्हाला नवीन संधी मिळेल. वैवाहिक आयुष्यात वादविवाद होत असतील तर सकाळी स्नान आटपून तुळशीची पूजा करा. तुळशीला हिरव्या बांगड्या, हळदी कुंकू अशा सौभाग्याच्या गोष्टी अर्पण करा. एकादशीच्या दिवशी दानधर्म करण्याला फार महत्त्व आहे. यामुळे जीवनातील सर्व संकट दूर होतात. एकादशीला गरजूंना अन्नदान करा. एकादशीला विष्णू सहस्रनाम तसेच श्रीमद भागवतचा जप पुण्य देणारा मानला जातो. आर्थिक अडचणीमुळे तुम्ही चिंतेत असाल तर एकादशीला श्री विष्णूची विधिवत पूजा करा आणि एका विड्याच्या पानावर ओम विष्णवे नमः हा मंत्र लिहून भगवान विष्णूच्या चरणी अर्पण करा. जीवनात असलेली आर्थिक समस्या दूर व्हावी आणि घरात कायम सुख समृद्धी टिकून राहावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर आज संध्याकाळी भगवान विष्णूसमोर तुपाचा दिवा लावा. तसेच देवाला बेसनाच्या लाडूचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दाखवल्यानंतर काही वेळाने ते लाडू सर्वांना प्रसाद म्हणून वाटून द्या आणि स्वतःसुद्धा खा. एकादशी व्रताचे नियम. एकादशीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करावे, आचमन करावे व व्रताचा संकल्प घ्यावा. व्रताचा संकल्प केल्यानंतर भगवान विष्णूचे ध्यान करून त्यांच्या मंत्रांचा जप करावा आणि एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशी तिथीला उपवास सोडावा. जया एकादशीच्या दिवशी करा हा विशेष उपाय. जया एकादशीचे व्रत करणाऱ्यांनी सकाळी स्नान करून प्रथम घरातील मंदिरात तुपाचा दिवा लावावा आणि भगवान विष्णूचे आवाहन करावे. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होऊन भक्तांवर कृपा करतील. जया एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीचीही पूजा करावी. असे मानले जाते की असे केल्याने जीवनात प्रगती होते आणि भगवान विष्णूच्या कृपेने घरात धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. जया एकादशीच्या दिवशी जगाचे पालनकर्ता श्रीहरी विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी पिवळे वस्त्र, पिवळी फुले, पिवळ्या फुलांचे हार, पिवळी मिठाई, फळे इत्यादी अर्पण करा. पिंपळाच्या झाडात भगवान विष्णू वास करतात असे म्हणतात, त्यामुळे या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. जया एकादशीच्या दिवशी मंदिरात असलेल्या पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून त्याच्याजवळ देशी तुपाचा दिवा लावावा. जया एकादशीची सुफल कहाणी. एकदा नंदनवनामध्ये उत्सव होत होता. या उत्सवात देवगंधर्व आणि दिव्य पुरुष आमंत्रित होते. एकीकडे गंधर्व गायन करत होते तर दुसरीकडे गंधर्व कन्या नृत्य करत होत्या. अचानक तिथं गंधर्व मल्यवान आणि पुष्यवती नाचू लागले.
दोघेही एकमेकांवर मोहित झाले आणि त्यांनी सभ्यतेच्या सर्व मर्यादा सोडत नृत्य केलं. हे पाहून देवराज इंद्र रागावला. त्याने त्या दोघांना स्वर्गापासून वंचित होऊन पृथ्वीवर राहण्याचा शाप दिला. मल्यवान आणि पुष्यवती यांना मृत्युलोकात पिशाच योनी मिळाली. दोघेही हिमालयावरील झाडावर राहू लागले. त्यांचे जीवन दुःखांनी भरलेले होते. माघ महिन्याच्या एकादशीच्या दिवशी दोघेही खूप दुःखी होते. त्या दिवशी दोघांनी फक्त फळं खाल्ली. त्या रात्री खूप थंडी होती, त्यामुळे दोघांनी रात्रभर जागरण केले. मात्र कडाक्याच्या थंडीने त्यांचा जीव घेतला आणि दोघेही मृत्युमुखी पडले. नकळत मल्यवान आणि पुष्यवती यांच्या हातून जया एकादशीचे व्रत केले गेले. दोघांनाही भगवान विष्णूने वरदान दिले आणि दोघांना पिशाच योनीतून मुक्ती मिळाली. व्रताच्या प्रभावामुळे मल्यवान आणि पुष्यवती पूर्वीपेक्षा अधिक सुंदर होऊन स्वर्गात पोहोचले. त्या दोघांना पाहून इंद्रदेव आश्चर्यचकित झाले. त्यांनी विचारले की तुम्हा दोघांची पिशाच योनीतून सुटका कशी झाली? त्यावर मल्यवानाने त्यांना जया एकादशीचे महत्त्व सांगितले. यामुळे त्याला पिशाच योनीतून मुक्ती मिळाली. हे ऐकून इंद्र प्रसन्न झाले आणि भगवान विष्णूचा आदेश मानून त्याने मल्यवान आणि पुष्यवती यांना स्वर्गात राहण्याची परवानगी दिली. जया एकादशीला लावा तुळशीचे रोपटे. श्री विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. त्यामुळे एकादशीच्या दिवशी घरात तुळशीचे रोपटे लावल्याने श्री विष्णू प्रसन्न होतात. शिवाय तुळशीला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. एकादशीच्या दिवशी तुळस लावल्याने घरात सुख शांती निर्माण होते. तिथी आणि मुहूर्त. पंचांगानुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी एकोणावीस फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी प्रारंभ होईल आणि वीस फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथी लक्षात घेता वीस फेब्रुवारी रोजी जया एकादशीचे व्रत केले जाईल. एकवीस फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटे ते नऊ वाजून अकरा मिनिटे या वेळेत व्रताचे पारण करता येईल. जया एकादशी व्रताचे महत्त्व. जया एकादशी व्रत विष्णू देवाला समर्पित आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून व्रताचा संकल्प करत विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा करावी. असे केल्याने विष्णू देवाची कृपा प्राप्त होते. विष्णूच्या आशीर्वादाने व्रत करणाऱ्या घरात सुखशांती आणि समृद्धी नांदते. पौराणिक कथेमध्ये एकादशीचे खूप महत्त्व सांगितले आहे. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.